दीपे ऐक ना, दीपे ऐक की, मी काय म्हणतो सांगू का तुला?
बोल की. बोल की. हा.
तू माझ्या मामाची पोरगी. हा मामा तर आपल्या लग्नाला नको म्हणतोय.
मग काय झालं?
मग एक काम करायचं आपण,
काय?
आपण पळून जाऊन लग्न करायचं.
नको रे, लय पाय दुखतेत माझे.
अगं जरी पाय दुखायला लागलं का तरी मी दाबतो की, तू कशाला टेन्शन घेते? अगं मशीन आणू आपण.
नाही नको, लय पाय दुखायला लागले, उद्या जा. आज नाही.
आज ना ग, अगं उद्या मग तुझं मम्मी पप्पा असते ना की घरी,
मग असू देत ना.
आपल्याला काय होतं पळून जाऊन लग्न करायचं?
मग का केले घेऊन जा मला.
देवा कसं करावं हे आता मामाच्या पोरीला. अगं खुशाल सांगते तू पाय दुखते तू म्हणून. अगं प्रेमासाठी तेवढं पण करत नाही म्हणजे काय बोलावं तुला आता मग? तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
नाही. मी कधी मी कधी म्हणलो माझं प्रेम आहे तुझं?
अगं दीपे असं का लागते?
उगू का पण लागला का बाता ना.
अगं दीपे तसं बोल नको ग, मला लय वाईट वाटतं तसं बोलल्यावर तू.
हम्म. <laughs> वाटत नाही ना वाटत मला काय देणं घेणं हा का का माणूस आहे का?